सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
चोवीस डिसेंबर दोन हजार सोळा रोजी भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते या विशाल अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आंतरराष्ट्रीय स्मारकाचं जलपूजन करण्यात आलं होतं. या जलपूजनाला आज आठ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या निमित्ताने काही शिवप्रेमी भक्तांनी हा दिवस शिवस्मारक जलपूजन आठवा वर्धापन दिन म्हणून आनंदाने उत्साहानं साजरा करण्याचा ठरवलेला आणि त्यानिमित्ताने ही वेगवेगळ्या भागातून आलेली मंडळी अरबी समुद्रामध्ये जलपूजन करून हा उत्सव दिन साजरा करत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की हर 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 जय भवानी, जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आपण या अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक व्हावं या दृष्टीने सर्व शिवभक्त एकत्र आलेले आहात. काय भावना आहेत, काय सरकारकडून अपेक्षा आहेत नव्या?
अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जागतिक पातळीवरचं सुंदर अशा प्रकारचं स्मारक व्हावं अशी महाराष्ट्रातील नव्हे तर संबंध अखंड हिंदुस्थानातील जनतेची भावना होती आणि त्यामुळे एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी मागणी केली त्या मागणीला साथ देऊन एकोणीसशे शहाण्णव पासून याला परवानग्या मिळाल्या. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला या ठिकाणी आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी स्वतः येऊन चोवीस डिसेंबर दोन हजार सोळाला या शिवस्मारकाचं काम व्हावं यासाठी स्वतःहून जलपूजन केलं होतं, भूमिपूजन केलं होतं. परंतु त्यालाही आता आठ वर्ष झालेली आहेत. म्हणजे आत्तापर्यंत आठ वर्षांनी गेल्या तीस वर्षामध्ये आत्तापर्यंत नऊ ते अकरा मुख मुख्यमंत्री झालेले आहेत. प्रत्येकाने फक्त आपलं राजकारण करण्याचं कामच केलेलं आहे, फक्त राजकारणाशिवाय त्यांनी दुसरं काही केलेलं नाही. आणि आता तरी कमीत कमी नरेंद्र मोदी साहेब आपले पंतप्रधान आहेत, त्यांनी केलेलं भूमिपूजन, त्यांनी केलेलं जलपूजन, त्याचा अवमान होऊ नये, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होऊ नये म्हणून आता सरकारने कमीत कमी आता लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज या स्मारकाचा जो जलपूजन विधी झाला होता त्या जलपूजनाचा वर्धापन दिन आम्ही प्रतिकात्मक वर्धापन दिन आज आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. आम्ही पहिल्यांदा खऱ्या अर्थाने गिरगाव चौपाटीला गेलो होतो, त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांनी आम्हाला बंदी घातली. आम्ही पुन्हा इन गेटवे ऑफ इंडियाला गेलो, पण गेटवे ऑफ इंडियाच्या कुलाबाच्या पोलिसांनी आम्हाला अटक केली आणि अटक करून आम्हाला यामध्ये आणून सोडलं आझाद मैदानाला. पण आम्ही ते घाबरलो. त्यांना सांगितलं होतं आम्ही दिवसभरात कोणत्याही परिस्थितीमध्ये समुद्रामध्ये काही झालं तरी शिवस्मारकाचं जलपूजन केल्याशिवाय राहणार नाही, त्या जलपूजनाचा वर्धापन दिन केल्याशिवाय राहणार नाही. हा गनिमी काव्याचा आम्ही आज त्या ठिकाणी केलेला आहे आणि हे जलपूजन आपण आज या जलपूजनाचा वर्धापन दिन आम्ही या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
ते संपन्न झालेलं आहे.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.